आजपासनं अजित पवार नाशिकमधनं जनसन्मान यात्रा काढणार आहे. सरकारच्या योजना लोकांपर्यंत अजित पवार आज पोहोचवण्याचा प्रयत्न करतील. विधानसभेसाठी राष्ट्रवादीचे नेते पुन्हा एकदा आपल्याला मैदानामध्ये बघायला मिळत आहेत. 8 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट पर्यंत राष्ट्रवादीचे नेते हे महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. आजपासनं या दौऱ्याला सुरुवात होते आहे. 8 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट अशी ही जनसन्मान यात्रा असेल.
काय हो, काय वाजून राहिलं ते? कोणी येणार आहे का?
अहो तुम्हाला माहित बी नाही काय कोण येणार आहे तर? अहो आपल्या गावात अजितदादा येणार आहे, अजितदादा.
अजितदादा तोच ना ज्यांना बायांसाठी 1500 रुपयावाली लाडकी बहीण योजना सुरू केली ते?
मग नाही तर काय. अहो अजितदादा आपल्याशी बोलायला येणार आहे अन साऱ्या योजनांची माहिती बी देणार आहे.
होय का, खरंच?
मग नाही तर काय, जनसन्मान यात्रा घेऊन येत आहे 8 तारखेले.
असं आहे का ते?
मी जाणार आहे यात्रामध्ये. मी काय म्हणतो, चला ना तुम्ही माझ्यासोबत. चला, मी तर चालली.
अव अव अव, थांब ना व, मी बी येतो ना. गावातल्या सगळ्यांना सांगतो, सगळ्यांना घेऊन जाऊ आपण.
तर अजित पवार यांच्या पक्षाकडनं जनसन्मान यात्रेचा शेअर करण्यात आलेला टीजर आपण बघितला आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. नाशिकमधनं सुरुवात होते. नाशिकमधनं प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत आहेत. किरण, आजपासनं नाशिकातनं जनसन्मान यात्रेला सुरुवात होते. शुभारंभाचा कसा कार्यक्रम, कसा सोहळा अजित पवारांच्या गटाकडनं?
गुरु, आपल्याला माहिती आहे की अजित पवार यांची जनसन्मान यात्रा ही नाशिक पासून त्याची सुरुवात होते आणि प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्रावर अजित पवारांनी पहिल्या टप्प्यामध्ये लक्ष दिलेलं आहे. यामध्ये पहिल्याच दिवशी दोन कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे महत्वाच्या दोन vidhansabha मतदारसंघामध्ये, जिथे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन आमदार आहेत. एक देवळाली मतदारसंघ आणि दुसरा दिंडोरी मतदारसंघ. यामध्ये नरहरी झिरवाळ आणि सरोज आहिरे या आमदार आहेत. अशा दोन दोन टप्प्यानं अजित पवारांचा हा दौरा प्रत्येक दिवशी आहे आणि एकूणच जर बघितलं तर त्याची जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. अजित पवारांच्या गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या पेहरावाबद्दल देखील चर्चा सुरू होती. त्या दृष्टीने देखील त्यांच्या इमेज ब्रँडिंगची चर्चा देखील राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय बनली होती आणि त्या सगळ्या दरम्यान आपण जर बघितलं तर द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांशी देखील अजित पवार संवाद साधणार आहेत.
बरोबर, विधानसभेच्या दृष्टीनं आता अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा कामाला लागलेली आणि त्याच अनुषंगानं आज जनसन्मान यात्रा काढली जाते. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.